नमस्कार, मी पंजाब डख. तीस ऑगस्ट एक एकतीस ऑगस्ट आणि एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो, जळगाव जिल्हा झालं, बुलढाणा जिल्हा झालं, अकोला जिल्हा झालं, अमरावती जिल्हा झालं, वर्धा जिल्हा झालं, नागपूर जिल्हा झालं, भंडारा, त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडचा पाऊस चालूच राहणार. म्हणजे त्या पट्ट्याच्या तिकडं मध्य प्रदेशच्या बाजूनं काही त्या खालून म्हणजे नांदुरा त्या घाटाच्या नांदुरा त्या तालुक्याकडून त्या खालच्या साईडनं अकोट ह्या भागाकडून परतवाडाकडून ह्या पट्ट्यामधला मात्र पाऊस कंटिन्यू मात्र इकडला जरी कमी झाला तर तिकडला मात्र पाऊस चालू राहणार आहे. म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात यायचा. आणि त्याच्यानंतर मग आता हे अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेचा पाऊस गेल्याच्या नंतर परत राज्यात पाऊस येणार आहे का? तर तुम्हाला सांगतो अठ्ठावीस एकोणतीस तीस गेल्याच्या नंतर एकतीस एक दोन तीनला देखील महाराष्ट्रात पाऊस चालू होणार आहे. एकदम महाराष्ट्रातला पाऊस सगळीकडला बंद होणार नाही. मग पाऊस कुठं पडणार आहे? तर तुम्हाला सांगतो एक दोन तीनच्या दरम्यान इकडला सांगितलं, त्याच्यानंतर परत एकदा सांगू इच्छितो की परत एकदा मुंबई, नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो की चार सप्टेंबर, पाच सप्टेंबर, सहा आणि सातच्या दरम्यान परत मुंबईकडं मुंबईकडे देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबई नाशिक, मुंबई नाशिक, नंदुरबार, धुळे म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये इगतपुरी त्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे चार पाच सप्टेंबरच्या दरम्यान परत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून त्या मुंबई मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यात सांगायचं झालं तर मग चार पाच सप्टेंबरला देखील तुम्हाला एक सांगतो, मग नुसतं मुंबई नाशिकला पाऊस नाही पडणार, तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये विदर्भात बी पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. पूर्व विदर्भाचे सहा जिल्हे, मग ते कोणते? वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भ दोन्ही जिल्हे सांगतो, बुलढाणा, त्याच्यानंतर वाशिम, म्हणजे ह्या विदर्भात देखील ना चार पाच सहा सात सप्टेंबरच्या दरम्यान खूप जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भ सांगितलं तर मग आता मराठवाड्यात काय परिस्थिती राहील चार पाच सहा सप्टेंबरला? मराठवाड्यात देखील चार पाच सहा सातच्या दरम्यान नांदेड जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे, लातूर जिल्ह्याला खूप पडणार आहे, परभणी जिल्ह्याला पडणार आहे, हिंगोली जिल्ह्याला पडणार आहे, धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे, त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे, बीड जिल्ह्याला पडणार आहे, जालना जिल्ह्याला पडणार आहे, संभाजीनगरला पडणार आहे. म्हणून हे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी चार पाच सहा सात तारखेचा देखील अंदाज.